वेंकटेश पुणे पुणेम्युनिटीज क्लब हाऊस पार्टी लॉन स्वतंत्र पार्किंग चिल्ड्रन्स प्ले एरिया सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाईव्ह बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे वेंकटेश लिटिल हर्ट सासवड एम्युनिटीज स्वतंत्र पार्किंग सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरी रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर वर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजत असताना वेगवेगळ्या चर्चेच्या फेरी जडत आहेत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाचा अजून फॉर्म्युला ठरलेला नसून सर्वच मित्रपक्ष उमेदवारी मागत आहेत पुरंदर तालुक्यातून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांना उमेदवारी द्यावी व जाहीर करावी यासाठी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आजीदादा गट यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दिगंबर दुर्गाडे यांना उमेदवारी द्यावी असं जाहीर केलं आहे पुढील तीन चार दिवसांमध्ये दुर्गाडे सरांचा वाढदिवस असून त्याच्याबद्दल तालुक्यात नियोजन कसे असावे यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळी पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामंतदे जगताप पुरंदर राष्ट्रवादी अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद जगताप पुरंदर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अमित झेंडे पुरंदर महिला अध्यक्ष वंदना जगताप विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार राजेंद्र धुमाळ पुणे जिल्हा राष्ट्रवादी महिला सेवा दल अध्यक्ष परवीन पानसरे पुणे जिल्हा महिला उपाध्यक्ष प्रीती जगताप पुरंदर उपाध्यक्ष नलिनीताई कामते सासवड शहर अध्यक्ष नीता सुभागडे याचबरोबर पुरंदर अजितदादा पक्षाचे सर्वच पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद पार्टीच्या वतीने या ठिकाणी आज सासवड पार्टी ऑफिसमध्ये पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय उत्सव बाप्पू जगताप त्याचप्रमाणे धोमा त्याचप्रमाणे युवकांचे अध्यक्ष अमितदादा झेंडे त्याचप्रमाणे बारामतीन निगाम भाग समितीचे सभापती शरद आबा त्याचप्रमाणे सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र बाप्पू धोमाड त्याचप्रमाणे सासूड शहराध्यक्ष नेते आई सुभागडे त्याचप्रमाणे प्रित जगताप काम येईल आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी त्याचप्रमाणे युवकाध्यक्ष आमचे मित्र संदेश पवार या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनखाली पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची माहितीची या ठिकाणी जी डॉक्टर चालू आहे त्याचा अनुषंगाने या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो आहे आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याला जो डी पी टी सी आणि बाकीच्या सगळ्याच वडम ती चोपण असेल या सर्वच निधीची बरोबर या ठिकाणी आम्हाला मदत झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने एक सासवडचा नागरिक हो या नात्याने मला सांगायला आनंद होतो आहे की दादांच्या फडणवीस साहेबांच्या आणि शिंदेसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सासवड नगरपालिकेला जी पाणीपुरवठ्याची नवीन योजना या ठिकाणी मंजूर झाली नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी त्याला मान्यता दिली आणि अजितदादांच्या आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्याने पाठपुराव्याने या ठिकाणी सासवड नगरपालिकेसाठी एक नवीन पाणीपुरवठ्याची योजना जीची किंमत अंदाजे एकशे बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अशा त्या या मोठ्या योजनेमुळं सासवडला जे नागरिक राहत आहेत त्या सर्व नागरिकांची पाण्याची बरेच वर्षाची मागणी त्यामध्ये या ठिकाणी पाणी साठवून टँक असते किंवा त्याचप्रमाणे विविध भागामध्ये नवीन पाण्याच्या लाईन करायच्या असतील आणि आज सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी दादांनी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी ते काम के पूर्ण केलेलं आहे त्याचप्रमाणे जेजुर नगरपालिकेलासुद्धा या ठिकाणी काल मीटर ओपन झालेलं आहे आणि त्याचीसुद्धा शहाऐंशी कोटी रुपये या ठिकाणी किंमत आहे अशा पद्धतीनेच काम करत असताना या ठिकाणी दादांनी पुरातत्व खात्याकडनं या ठिकाणी नारायणपूरचं जे नागेश्वराचं मंदिर आहे त्या पुरातत्व विभागाला विशेष बाब म्हणून या ठिकाणी सोळा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दादांनी मंजूर केला आहे आणि अशा विविध कामांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही महायुतीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी आपणाला सांगू इच्छित आहोत आणि आपण या ठिकाणी त्याचं लवकरच या ठिकाणी भूमिपूजन सोहळा घेणार आहोत आता दादांना साहेबांना कधी वेळ मिळतो त्याच्यावरती आपण ठरवणार आहोत अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी गोडधोड चालू आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकमुखाने या ठिकाणी जे आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी सर्वच कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी मेळाव्याचं नियोजन आहोत त्याची माहिती या ठिकाणी आपल्या तालुक्याचे अध्यक्ष बापुंनी द्यावी अशी विनंती करतो या ठिकाणी आणि उपस्थित असलेले पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आणि आमचे सर्वांचेच मार्गदर्शक वामंतते जगताप निरा मार्केट कमिटीचे सभापती शरदररावजी जगताप या ठिकाणी युवकांचे अध्यक्ष अमित भाय्या झेंडे विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष संदीपजी पवार या ठिकाणी कामतिताय आहेत सोभागडित आहेत जगताकताय आहेत सर्वच उपस्थित आमच्या महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राजाभाऊ धुमाळ आहेत रामसर आहेत पिंपू शेठ माहूळकर आहेत सर्वच उपस्थित या ठिकाणी काल आमच्या जी कार्यकारिणीची मिटिंग झाली या मिटिंगमध्ये सर्वानुमती असं ठरवण्यात आलं की आपण तीस तारखेला या ठिकाणी निर्धार मेळावा त्या ठिकाणी घेण्यात यावा आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपण निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे त्या जॉब मेळाव्यासाठी आपण सर्वच स्तरातून सर्वच भागातून त्या ठिकाणी लोक त्या मेळाव्यासाठी येणार आहेत त्याचं नियोजन तसेच त्या ठिकाणी पुरंदर हवेलीची जागा ही महायुती राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी अशा प्रकारची मागणी काल त्या सर्वानुमते तो त्या सर एक ठराव या ठिकाणी मंजूर झालेला आहे तसेच या ठिकाणी महायुतीतनं ती जागा राष्ट्रवादीला मिळाल्यानंतर त्या जागेसाठी पक्षाच्या वतीने डॉक्टर दिगंबर सर यांचं एकमेव नाव या ठिकाणी सर्वानुमते त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे अशा प्रकारचे तीन ठराव त्या ठिकाणी काल या ठिकाणी पक्षाच्या मीटिंगमध्ये करण्यात आलेले आहे आणि त्याप्रमाणे येणारी विधानसभा असेल आणि विधानसभेमध्ये आपल्याला आपली ही पुरंदर हवेलीची जागा पक्षासाठी मिळावी अशा प्रकारे निर्धार हा सर्वच कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि ह्याचा सर्व लोकांच्या जाऊन लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित करावा अशा प्रकारची विनंती सगळ्यांनी केल्यामुळं आपण त्या ठिकाणी तीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आपले आचारयात्रेत सभागृह या ठिकाणी आपण मेळावा आयोजित केलेला आहे आणि हा मेळावा त्या ठिकाणी त्यासाठी आपण राज्यातले मंत्री तसेच आपल्या युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी बोलवणार आहोत आणि तालुक्यातले सर्वच पदाधिकारी पक्षाचे या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत अशा प्रकारे आपण या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये या बोलतेचं उल्लेख करावा आणि त्यानिमतीने आपण ते सांगावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलावं आणि अशा प्रकारे काल झालेल्या मिटिंगचा एकूण वृत्तांत आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेला आहे काल कार्यकारिणीची मिटिंग तालुक्याच्या ठिकाणी झाली आणि त्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने दोन तीन विषय जसे की आमचे पुरंदर अवलीच्या अध्यक्ष हवामान त्यांनी यावेळी सांगितलं की त्या ठिकाणी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आपल्या सासवड आणि जेजूरवर जास्त प्रेम असणारे दादा यांनी सासवड आणि जेजुरीसाठी एक मोठी पाणीपुरवठा योजना मंजूर केली आणि त्यांनी त्याच्या आकड्यामध्ये सांगितलं परंतु आपल्या सर्वांना पत्रकारांना माहिती आहे की आपल्या सासवड आणि जेजुरी जवळपास पुण्याचं उपनगर होतंय आणि हो त्या माध्यमातून या ठिकाणी जर पाण्याची चांगली सोय केली तर त्याचं अधिक गतीने होईल म्हणून मुद्दा म्हणून आम्ही सर्व लोक आपल्यासमोर सांगतोय त्याचे कारण असे की वेगवेगळी लोक त्या ठिकाणी राजकीय श्रेय घेत असतात परंतु राज्याचे अर्थमंत्री राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगर राज्याचे दुसरे मुख्यमंत्री आपले देवेंद्र भाऊ यांनी या सासूडाने जेजेबीसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे दुसरा विषय होता की उद्याच्या सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सायंकाळी पाच वाजता आचार्यातले व नेते निर्धार मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदर हवेली यांच्या वतीने त्या ठिकाणी संपन्न होतो आहे त्याच्यामध्येच आपण आपले तालुक्याचे नेते जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन सन्माननीय दुर्गाडी सर यांचाही त्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो आहे तोही त्या ठिकाणी कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमासाठी राज्यातले मान्यवर त्या ठिकाणी येणार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय तालुका कार्यकारिणीने पुरंदर तालुक्यामध्ये मधून उद्या उद्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमधून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटावी अशी त्या ठिकाणी काल आपण ठराव केलेला आहे आणि त्या ठराव करण्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की नजीकच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामधून आम्ही नव्वद हजार प्लस महायुतीच्या माध्यमातून मतं दिलेली आहेत खासदारांना आणि मग नव्वद हजार प्लस मतं जर असतील त्याच्यामध्ये सन्माननीय आमचे मित्र शिवसेना पक्षाचे असतील किंवा भाजप पक्षाचे असतील ते सर्वच आमचे सन्माननीय मित्र आहेत आणि मग कुणाची किती कोणाची किती आम्ही एका ताटात बसल्यानंतर घास मोजणार नाही परंतु आमच्या नेत्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदरची जागा सुटावी असा आग्रहाची भूमिका उद्याच्या निर्धार मेळाव्यातून मांडणार आहोत आणि सरांचं नाव कालच्या कार्यकारिणीमध्ये एकमताने त्या ठिकाणी कार्यकारिणीने फायनल करून राज्याला पाठवावं असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढीच माहिती आपल्याला मी या ठिकाणी